नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वॉरंट बजावणीसाठी 5 हजारांची लाच, पोलीस हवालदार एसीबीच्या सापळ्यात. वॉरंट बजावणीसाठी 5,000 रुपयांची लाच मागणाऱ्या पोलीस हवालदाराला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एसीबी पथकाने रंगेहात पकडले. मंगळवारी दिनांक नोव्हेंबर 25 रोजी दुपारी 12च्या सुमारास वाघोली पोलीस ठाण्याच्या परिसरात ही कारवाई करण्यात आली. परमेश्वर माणिक पाखरे, वय 37 वर्षे असे अटक करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव असून ते वाघोली पोलीस ठाण्यात हवालदार म्हणून कार्यरत आहेत. या प्रकरणी वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार महिलेने आपल्या पतीविरुद्ध 2015मध्ये पोटगीसाठी न्यायालयात दावा दाखल केला होता. या दाव्यावरील सुनावणीनंतर ऑक्टोबर 2024मध्ये न्यायालयाने पतीला प्रतिमहिना 5,000 रुपये पोटगी देण्याचा आदेश दिला होता. मात्र आदेश असूनही पतीने पोटगी न भरल्याने तब्बल 6,75,000 रुपयांची थकबाकी झाली. त्यामुळे संबंधित महिलेने पुन्हा न्यायालयात धाव घेतली. या तक्रारीवर सुनावणी करताना न्यायालयाने पतीच्या मालमत्तेवर जप्तीचे वॉरंट काढले. हे वॉरंट तक्रारदार महिलेने स्वतः वाघोली पोलीस ठाण्यात जमा केले. या वॉरंटची बजावणी करण्याचे काम हवालदार परमेश्वर पाखरे यांच्याकडे सोपवण्यात आले. वॉरंट बजावणी आणि त्याचा अहवाल देण्यासाठी पाखरे यांनी तक्रारदार महिलेकडे 5,000 रुपयांची लाच मागितल्याचे एसीबीने सांगितले. आधीच पोटगीची मोठी रक्कम थकलेली असताना त्यातच वॉरंट बजावणीसाठी लाच मागितल्याने तक्रारदार महिलेने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. तक्रारीची प्राथमिक पडताळणी करण्यात आली असता हवालदार पाखरे यांनी लाच मागितल्याचे निष्पन्न झाले. यानंतर एसीबीच्या पथकाने वाघोली पोलीस ठाण्याच्या परिसरात मंगळवारी सकाळी सापळा रचला. पोलीस ठाण्यासमोरील चहाच्या टपरीवर तक्रारदार महिलेच्या हातून 5,000 रुपयांची लाच स्वीकारताना हवालदार परमेश्वर पाखरे यांना एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले. पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आणि स्थानिक पोलीस करत आहेत. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.